वजन वाढलं की माणसं जाडी होतात. अशांसाठी आपल्या मराठीत चिक्कार शब्द आहेत. आज त्यातलेच काही पाहू. इथे कोणाला हिणवण्याचा हेतू अजिबात नाही. भाषेचं वैभव पाहायचं एवढंच उद्दिष्ट. आता होतात काही माणसं जाडी, काही इलाज नसतो त्यांचा. आहार नियंत्रणात ठेवून पाहतात, व्यायाम वगैरे करतात, पण वजनात तसूभरही फरक नाही. अशा मंडळींसाठी आपल्या मराठीत किती वेगवेगळे शब्द आहेत पहा. एखादा मनुष्य आपला नुसता जाडा असतो, पण हाक मारताना मात्र तो जाड्या जाड्या होतो. दुसरा कोणीतरी मात्र अगदी जाडजूड असतो. जाडजूड म्हणा, जाडगा म्हणा, नाहीतर जाडगेला म्हणा, अर्थ एकच. माधवरावांच्या मते त्यांचा नातू गुटगुटीत आहे, अगदी बाळसेदार. माझ्या मते तो मस्तपैकी गब्दुल आहे. आणि यात काही नवल नाही, त्यांचा मुलगा देखील वजनदार आहे. वजनदार कसला, चांगला लठ्ठ आहे. गमतीने सगळेजण त्याला लठ्ठेश्वर म्हणतात आणि त्याच्यासारख्या गलेलठ्ठ माणसाला हे नाव शोभून दिसतं. लग्नाचा मुलगा अगदी अवाढव्य असला तरी त्याचं वर्णन फार फार तर थोराड असं केलं जातं. तसंच लग्नाची मुलगी कितीही धष्टपुष्ट असली तरी ती किंचित जाडसर आहे असंच म्हणतात. असो, बघता बघता पुष्कळ शब्द गोळा झाले की. तुम्हाला आणखी कोणते शब्द आठवतात ते अवश्य सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, वजन काही कोणी हौस म्हणून वाढवत नाही. अनेकांना मनापासून वजन कमी करायचं असतं, त्यासाठी ते चिकाटीने प्रयत्न करत असतात. अशा मंडळींना चुकून सुद्धा हिणवू नका. उलट वजन मर्यादेत ठेवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या. शब्दांचं वैभव कुठे वापरायचं आणि कुठे नाही याचं तारतम्य तुम्ही बाळगाल असा विश्वास वाटतो.